प्रवीण भाऊ लागेल या प्रवीण भाऊ.
इथूनच घ्या, इथूनच घ्या.
म्हणजे
म्हणजे ते आधी वार करायला गेले
मला माहितीच नाही एक्झॅक्टली, कारण मला फ्रेश व्हायचं होतं म्हणून मी रस्त्यात उतरलो.
आणि कार्यकर्ते गाडीमध्ये होते.
हां, दोघं होते त्या गाडीमध्ये, ड्रायव्हर आणि एक होता. मला असं जाणवलं कोणीतरी मागे आहे म्हणून मी पटकन मागे पाहिलं आणि हात वरती केला रस्त्यावर.
ते सगळे आधी याच्यावरती सगळे किती लोक? बापरे. मग लगेच आधी तिथे इथेच आणलं का डायरेक्ट
नाही नाही, लोकल.
इथे झालं लोकल ट्रीटमेंट केली सगळी इथे
तिथल्या लोकलच्या ह्याला? आणि मग इथे कधी आणलं मग
काल रात्री.
काल रात्री आणलं. आता फिलिंग बेटर?
येस.
बरं झालं, जीवावरचं हातावर आलं.
भाऊची मुलगी आहे ना.
हो, खरंच आहे.
ही लढवई आहे.
हा, नाही, खरंच ना, नाहीतर काही होऊ शकलं असतं.
तो एक क्षण होता की मला ते जाणवलं कोणीतरी आहे आणि मी पटकन मागे पाहिलं.
बरं, पण इथे आल्याला लगेच ट्रीटमेंट वगैरे चालू केली तर.
सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य महिलांचं कसं?
बघा, असं आहे, आम्ही हा भ्याड हल्ला आहे. त्या वॉशरूमला गेले असताना गाडीमध्ये दोन कार्यकर्ते बसले होते, ते येऊ शकत नव्हते तिकडे, आणि ती वेळ बघून हरामखोरांनी त्या ठिकाणी अक्कावरती हमला केलाय. आम्ही कोणालाही सोडणार नाही, कोणाची सुद्धा गय केली जाणार नाही, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. आमची जबाबदारी आम्हाला फार चांगली समजते, पण ज्या नीचतेच्या पातळीला आज महाविकास आघाडी गेली आहे त्यांना लाज वाटली पाहिजे. भाजपच्या महिलांनी हातात बांगड्या घातल्यात, पण भाजपच्या महिलांना दोन हात सुद्धा करता येतात हे लक्षात ठेवा. हे सुद्धा मला आज महाविकास आघाडीला सांगायचंय.
ठीक आहे, ओके ओके ओके.